जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा.
शिवसेना, शिवसेना.
एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य, हृदयातून हीच भावना.
शिवसेना, शिवसेना.
एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार.
आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून आज आपले डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आहे हे मी जाहीर करतो आणि मनापासून आपलं स्वागत करतो. आणि ही ताकद अशीच वाढवा, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे ही ग्वाही आणि शब्द देतो. मी तुम्हाला एकच सांगेन, आता पुढे होणार नाही ज्याची हार, तो तुमचा आवडता पैलवान डबल केसरी चंद्रहार.
शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना.